पर्यटन स्थळ असलेले माथेरान फिरण्यासाठी नवी मुंबई येथून एक जोडपे आपल्या M H four three A N nine four six eight या पांढऱ्या रंगाच्या डस्टर गाडीने येत असताना सकाळी दहाच्या सुमारास नेरळ माथेरान घाटात या डस्टर गाडीने अचानक पेट घेतल्याचे स्थानिक टॅक्सी चालकांच्या लक्षात येताच प्रसंगाचे गांभीर्य ओळखून ही बाब या पर्यटक जोडप्याच्या लक्षात आणून दिली व त्यांना गाडीच्या बाहेर येण्यास सांगितले. त्यामुळे पुढील अनर्थ टळला. या घटनेची नेरळ पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळावर धाव घेतली असून अग्निशमक दलाला देखील पाचारण केले. मात्र अग्निशमक दल येण्यास उशीर झाल्यामुळे संपूर्ण वाहन हे आगीच्या भक्ष्यस्थानी गेल्याने जळून खाक झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमध्ये कुठलीही जीवित हानी झाली नसून मात्र या जोडप्याचे मोबाईल, वॉलेट व बॅग हे जळून खाक झाली असल्याचे सांगितले जाते. नेरळ माथेरान घाट हा चढ उताराचा असून अनेक पर्यटक चढाच्या मार्गावर आपल्या वाहनाची एसी चालू करून येत असतात. त्यामुळे इंजिन गरम होऊन असे प्रकार घडण्याची शक्यता जास्त असते. यासाठी पर्यटकांनी घाट सुरू होण्यापूर्वी आपल्या वाहनाची एसी बंद करूनच आपला प्रवास करावा, अन्यथा अशा घटनांना सामोरे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. या घटनेमुळे नेरळ माथेरान घाटातील वाहतूक काही काळ खबरदारीचा उपाय म्हणून बंद करण्यात आली होती. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.